खाजगी वाहिनीला दिलेल्या एका मुलाखतीतून किरीट सोमैया आणि देवेंद्र फडणवीस यांचा खरा चेहरा उघड झाला आहे. किरीट सोमैया यांनी chhagan bhujbal, हसन मुश्रीफ, अजित पवार, संजय राऊत, अंबादास दानवे, anil parab, pratap sarnaik अशा महाविकास आघाडीतील अनेक मंडळींवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. काहींना जेलमध्येही जावे लागले होते. परंतु संजय राऊत यांच्यासारख्या काही जणांना निर्दोष बाहेर यावे लागले. परंतु आता भुजबळ, अजित पवार, हसन मुश्रीफ यांसारखी अनेक मंडळी भाजपबरोबर भाजप सरकारमध्ये सामील आहेत. आरोप करणाऱ्या भाजप नेत्यांच्या मांडीला मांडी लावून सरकारमध्ये बसले आहेत. एका मुलाखतीत उत्तरे देताना किरीट सोमैया तोंडघशी पडले आहेत. Marathi Darshan चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. विरोधी पक्षाच्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे नेहमी आरोप करून E D, C B I, income tax विभाग अशा सरकारी संस्थांच्या मदतीने त्यांच्यावर कारवाई करण्यास लावायची. त्यामुळे या ब्लॅकमेलिंगला कंटाळून अनेकांचा भाजपमध्ये प्रवेश करवून घ्यायचा, भाजपला पाठिंबा मिळवून घ्यायचा. भाजपात प्रवेश करताच भाजपने त्यांना संविधानिक पदेही द्यायची. हे भाजप विस्ताराचे अनैतिक सूत्र आहे आणि या सर्व प्रकरणाचे सूत्रधार हे देवेंद्र फडणवीस आहेत. यांच्या सांगण्यावरूनच आपण काम करत आलो आहेत असे किरीट सोमैया यांनी सांगितले. माजी मुख्यमंत्री uddhav thakare यांच्या विरोधातही कटकारस्थान करण्याचे आदेश मला देवेंद्र फडणवीस यांनीच दिले होते, हे उघड केल्याने किरीट सोमैया यांचा खरा चेहरा जनतेसमोर आला आहे. भ्रष्टाचाराच्या नावाखाली महाराष्ट्रात पद्धतशीरपणे एक रॅकेट चालवले गेले व त्यातून भाजपचा विस्तार व्हावा हे उद्दिष्ट होते आणि हे रॅकेट चालवणारे खलनायक देवेंद्र फडणवीस आहेत हे आता लपून राहिलेले नाही, असे आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी केले आहेत. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर मात्र शिंदे गट, अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यातील कोणावरही भ्रष्टाचाराचे आरोप झाले नाहीत. उलट त्यांच्या केसेस बंद झाल्या तर काहींच्या केसेस बंद होण्याच्या मार्गावर आहेत.